श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जो मनी भजती, होय त्याची मनोरथ पूर्ती. तैसाच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे. धुंडली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले. त्याचप्रमाणे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादी सिद्ध, खुंटला येथे पत्रिका वाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूप जाहले अक्कलकोट माझारी. राचापा मोदी याचे घरी बसली समर्थांची स्वारी. भक्तमंडळ वेष्टित साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरुणी दर्शनाचा. पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणले हारी. दोघासी बसवोनी दोहवरी, तिसरीवरी बसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागुनी. आम्ही कर्दळी वनातूनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर देखिले अपूर्व. बांगलादेश समग्र आम्ही पासे पाहिले, घेतले कलीचे दर्शन. पहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र ऐशी. हजारो हजार नगरे आम्हा देखली. मग तेथोनी सहज गती पातलो गोदा तटक प्रती. जियेचे महाप्रख्याती पुराणातरी वर्णिली. केले गोदावरी स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोन हैदराबादसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वइच्छेने राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथून स्वइच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वइच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासुनिया नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मूळपासोनी. ऐकोनिया ऐशा वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयंता. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती परी. त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. परी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोन देती तैसे तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती. परब्रह्म हे रूप त्या समयी नामे दिगंबर. वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखूण स्वामीसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शन येता दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवनी कर दर्शन देती तयासी अमृतासमान. पुढे कथा ऐकता पावन श्रोत वक्ता स्वामी समर्थ वदविता. ज्यांची सत्ता सर्वत्र अहो हे स्वामी चरित्र. भरला असे क्षीरसागर मुक्त करोणी श्रवणद्वार प्राशन कराहो श्रोते हो. स्वामी चरित्र तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आनंदे भक्त परसोत द्वितीयाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयाध्याय. श्रीरस्तु शुभम भवतु.